पाटील आज उपोषणाचा चौथा दिवस आहे तुम्ही पाणी घेतलं नाही सायंकाळच्या वेळेस विभागीय आयुक्त येऊन गेले काय ये नेमकी चर्चा झाली आणि तुमची भूमिका काय आहे सरकारनं जो रात्री अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करणं सरकारची जबाबदारी आज कॅबिनेट झाली उद्या त्याला त्यांनी आज निर्णय घेऊन त्याला विशेष अधिवेशन घ्यायला पाहिजे होत नुसती चाल ढका देवेंद्र फडणवीस ढकलतात त्या शिंदे साहेबांवर शिंदे साहेब ढकलतात देवेंद्र फडणवीस साहेबांवर ते दुसरा एक उपमुख्यमंत्री आज जाताना त्यांना गरजच नाही ते बळ देता छगन भाजब मराठ्यांच्या विरोधात लागायचं नुसते नाटकं चालले तो विनाकारण मराठ्यांसाठी ना तो का देश नाटक नाटकात अंमलबाज करायचे ना मराठी केशस मार्ग म्हणतात प्रक्रिया सुरू आहे अंतर्वालीच राज्यातल्या केश मार्ग असत प्रक्रिया सुरू आहे पन्नास वर्ष प्रक्रिया करता काय भंगार चाळे लावले काय सरकार आहे तुम्ही काय नाही फालतू सारखा ना वागायला लागला राहतो सभा घ्यायला दारात तुम्हाला मराठ्यांची मराठी सभा घेत मग ते घेतात बघतो आम्ही किती फालतू साडे प्रक्रिया सुरू केस मागे घ्यायची तुम्ही किती तरी पैशाचे काय रात्रीच मागे घेतात हैदराबादचं गॅजेट पाच महिन्यापासून घ्या म्हणतो आज घेऊ उद्या घेऊ हे बघ चालू आहे फालतू चालला राहुन मजा चालली आहे तुम्ही तुम्हाला मराठ्यांना शटायचं आहे बेसावत राहू ना पण ते दोन तुमचं महाराष्ट्रातला पंतप्रधान सुद्धा सभा उभ देणार नाही आम्ही हा मी जर आम्हाला केला ना पंतप्रधान सुद्धा राज्यातल्या एकही सभा ने होऊ देणार आहे आम्ही आमचे पोराचे मुद्दे पडायला बघायला लागले त शिंदे साहेबाची समितीचे एक वर्षाची मुदत द्या मला ते दोन महिन्यात दिली काय केलं तुम्ही दोन महिने तेवीस डिसेंबर पासून आजपर्यंत काय केलं काहीच नाही नुसते माझ्या मार्कत मला स्वर्ग आयोगाचा अहवाल आला शिकारला नाही तेव्हा कायदा पारित करीन पहा करता मराठी मेल्यावर सगळे पाणी घेऊ शकत नाही सगळ्या शहरांचा अध्यादेशाचे अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाणी घेऊ शकत नाही घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण देश मी मागा थे थे दे दे ते आणि मराठ्यांचे लाटबाग कशी उसळली आता सगळे मराठी आंतरवाडीकडे धावून पळायला लागले सगळे तुटून पडले तिकडे हजारो लाखांनी गर्दी करायला लागली मराठी अंतर्गत सरकार तिला डोळे गेले अक्कल नाही काय वाघ येतं राह काय शिंदे साहेब तुम्ही फसवणूक करायला लागलात मराठ्यांची देवेंद्र फडणवीस तुम्ही बी काय फसवणूक करायला लागला काय अगदी आपल्याला पिळ नाही ते तर त्या भुजबळात वेळ होते त्याला तर माझा लागलाय तो सगळ्या फळ भोगा लागणार हिशेब सगळ्यात थांबा शेरवरी सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत